आज आपण जैन हिल्सच्या व्हिजिटला आपण आलेलो आहोत. इथं हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाऊले चालती जैन हिलची वाट या महोत्सवामध्ये आपण केळीमध्ये विशेष करून कंपनीचे जे जे विविध प्रोडक्ट आहेत, हे सर्व विविध प्रोडक्ट आपल्याला इथं शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी, त्यांना सर्व प्रोडक्टची वेगवेगळ्या प्रोडक्टची माहिती मिळण्यासाठी पण इथं एक प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा आकर्षणाचा जो बिंदू आहे, या महत्त्वाचं म्हणजे भारतीय पाच जाती, त्यात आपण पाठीमागं बघू शकतात जी लाल केळी आपल्याला दिसत आहेत, ही लाल केळी तीस फुटापर्यंत हाईट झालेली आहेत. याचं महत्त्व काय आणि वैशिष्ट्य काय, तर ही लाल केळी जी आहेत, ही लाल केळी दिसायला म्हणजे उंचीला जवळजवळ तीस ते बत्तीस फुटापर्यंत उंच झालेली आहेत. बुंदा जो आहे हा साधारणतः या केळीचा बुंदा तीन फुटापर्यंत ते साडेतीन फुटापर्यंत एवढा मोठा झालेला आहे. या केळीला साधारणतः अंदाजे म्हणजे एक कालावधी जो आपण म्हणतो या केळीचा, हा चौदा महिन्याचा कालावधी असून याला साधारणतः वीस किलोपर्यंतचा बंच सरासरी एका झाडाला आपल्याला मिळू शकतो. या केळीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की केळी दिसायलासुद्धा लाल रंगाची आहेत आणि हिची जी चव आहेत ही चव हलकीशी तुरट प्रकारची आहेत. यामध्ये स्वीटनेस जो म्हणतो आपण अदर इंडियन व्हरायटी किंवा इतर ज्या व्हरायटी आहेत या व्हरायटींपेक्षा गोडवा जो आहे हा थोडा कमी आहे. यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स जे आहेत हे इतर केळीपेक्षा मोठ्या प्रमाणात आहेत आणि डायबिटीजच्या पेशंटसाठी याला रिकमेंड केलं जातं या लाल केळीला. त्यासाठी याचे पौष्टिक तत्व जे आहेत ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मार्केटमध्ये या केळीला खूप मोठ्या प्रमाणात मागणीसुद्धा आहे. आपण महाराष्ट्राचा जळगावचा विचार जर केला तर आपण इथे ही केळी दाखवण्यासाठी यासाठी लागवड केली आहे की ही जी केळी आहेत ही उष्ण आणि दमट वातावरणात हिची लागवड केली जाते. उष्ण आणि दमट वातावरण म्हणजे दक्षिण भारतामध्ये तमिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये या केळीची मोठ्या प्रमाणात लागवड असते. पण जळगावसारख्या उष्ण आणि कोरड्या वातावरणात आणि महाराष्ट्रातसुद्धा ही केळी होऊ शकते हे आपण शेतकऱ्यांना इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी केळी आपण बघत आहोत ही केळीची रोपं जैन इरिगेशन मार्फत आपल्याला पुरवली जातात. ही रोपाची किंमत साधारणतः वीस रुपये प्लस ट्रान्सपोर्टेशन आहेत. यामध्ये वेळेनुसार रोपाच्या किमतीमध्ये बदल होऊ शकतो. या व्यतिरिक्त केळीचा जर आपण रेट म्हटला, बऱ्याच शेतकऱ्यांना उत्सुकता असते की केळी कशी विकली जाते, मार्केटमध्ये डिमांड आहेत का? तर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नागपूरसारख्या मोठ्या शहरांमध्ये या केळीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ह्या केळीला साधारणतः कमीत कमी जो शेतकऱ्याला भाव मिळतो हा कमीत कमी पस्तीस रुपये किलो प्र प्रमाणे भाव मिळतो. आणि आपण जर एंड युजर म्हणजे ग्राहक असाल तर ग्राहकांना ही केळी मार्केटमध्ये एक सिंगल केळं कमीत कमी दहा रुपयापासून तीस ते पस्तीस रुपयापर्यंत एक केळं विकलं जातं. ही केळी शक्यतोवर डझन किंवा किलोवरती विकली जात नाहीत, हे सिंगल केळं विकलं जातं, एवढं या केळीचं महत्त्व आहे. विदेशातसुद्धा या केळीला डिमांड आहेत, कारण भारत हा देश जर म्हटलं तर आपण स्वीटनेस म्हणजे गोड कन्झ्युम करणारा भारतामध्ये मोठा जनसमुदाय आहेत. इतर देशांमध्ये गोड खाण्याची किंवा साखर किंवा जास्त गोड पदार्थ खाण्याची सवय ही कमी आहे, त्यामुळे त्या परिसरामध्ये सुद्धा एक्सपोर्टला सुद्धा या केळीला मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. महाराष्ट्रासारख्या वातावरणामध्ये ही जर लाल केळी जी बघत आहोत आपण, जर महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर महाराष्ट्रासारख्या क्ला वातावरणामध्ये जे उष्ण आणि कोरडं वातावरण आहे, या वातावरणामध्ये आपल्याला लाल केळी जी आहे ती फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्येच लाग मेपर्यंत लागवड करायची आहे, जेणेकरून ही केळी तीस मार्चपर्यंत कापणी संपायला हवी. जर तापमान वाढलं आणि कोरडं वातावरण सुरू झालं तर ह्या केळीचा जो लाल रंग आहे हा हळूहळू हिरवा रंग व्हायला लागतो आणि हिरवा रंग जर झाला तर ह्या केळीला मागणी नाही. म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की ही केळीची लाल केळीची लागवड जास्तीत जास्त आपण एप्रिल एंडिंगपर्यंत करायची आहेत आणि कापणी जी आहे ती तीस मार्चपर्यंत संपायला हवी. ही आपल्याला काळजी यामध्ये घ्यायची आहे. आणि या लाल केळीला किंवा या इतर इंडियन पाच जाती ज्या आहेत या सर्व पाचही जातींना जी आपण केळी म्हणतो आहेत, जात कोणतीही असली तरी केळीसाठी जे काही पी विमा संरक्षण इतर केळीला आपल्याला मिळतं तेही विमा संरक्षणामध्ये ह्या केळी सामील आहेत.
पाच जाती कोणकोणत्या आहेत?
आपण इथं ज्या पाच जाती लावल्या आहेत यामध्ये इलाकी, नेंद्रन, पुवन, बंथल आणि लाल केळी या पाच जाती आपण लागवड केलेली आहेत. या व्यतिरिक्त आपण जी रेग्युलर जात शेतकऱ्यांना उत्पादित करून वित वितरित करीत आहोत गेल्या तीस वर्षापासून ती ग्रँड नाईन ही जातीची सुद्धा आपण इथं लागवड केलेली आहे. या सर्व जातीमध्ये लाल केळीला चौदा महिन्याचा कालावधी लागतो, नेंद्रन या जातीला बारा महिन्याचा कालावधी लागतो आणि इलाकी, पुवन आणि बंथल या जाती साधारणतः तुम्ही अकरा महिन्यामध्ये संपवू शकतात. तर या पाचही जाती ज्या आहेत या तीस एप्रिलपर्यंत तीस मार्चपर्यंत संपतील अशाच पद्धतीने आपल्याला लागवड करायची आहे.
जसं की तुम्ही सांगितलं, लाल लाल केळी जी आहे ही शुगरसाठी महत्त्वाची ठरते आणि तिच्यासाठी तिची मागणी जास्त आहे. तसं इतर जातींचं महत्त्व काय आहे?
इतर जाती ज्या आहेत इतर जातीमध्ये इलाकी जी आहेत आणि पुवन ह्या दोघंही जाती खाण्यासाठी खूप गोड आहेत, त्यामुळे त्यांना स्वीटनेस हा जास्त आहे. तिसरी जी व्हरायटी आहे तिसरी व्हरायटी आहे बंथल जात. बंथल ही व्हरायटी शक्यतोवर North East India, West Bengal, Orissa, Kerala आणि तमिळनाडू या राज्यांमध्ये जास्त वापरली जाते, कारण ती पिकवून खाण्यासाठी नाही आहे तर कच्च्या केळीची भाजी करण्यासाठी म्हणजे व्हेजिटेबल पर्पजसाठी त्या जातीचा उपयोग केला जातो. नेंद्रन ही जी जात आहे ही स्पेशल वेपर्स बनवण्यासाठी वापरली जाते. टेबल पर्पजसाठी पण आहेत की आपण पिकल्यानंतर सुद्धा खाऊ शकतो, पण जी आपण मेट्रो सिटीमध्ये बघतो, मोठ्या सिटीमध्ये बघतो, हॉट चिप्सची जी रेंज आहेत जे आपल्याला पिवळ्या रंगाचे वेपर्स मिळतात, हे वेपर्स जर आपल्याला हवे असले तर त्यासाठी आपल्याला नेंद्रन ही जात महत्त्वाची आहे. नेंद्रनचेच चिप्स जे आहेत हे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहेत. आणि लाल केळी तर आपण बघितलीच, लाल केळी हे डायबिटीस पेशंट आणि हेल्थ कॉन्शियस हेल्थसाठी खूप फायदेशीर आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.